नमस्कार मित्रांनो, Shabdankan Media and Technology चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. ओळख व्यावसायिकाची या दर रविवारी येणाऱ्या सदरामध्ये आपण महाराष्ट्रातील उद्योजकांची ओळख करून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिक येथील श्रीमती योगिता श्रीपाद दिक्षीत यांच्याविषयी. यांचा व्यवसाय आहे घरगुती मसाले निर्मिती. व्यवसायाचे नाव रुची मसाले नाशिक. लहानपणापासूनच त्यांची एक प्रबळ इच्छा होती की कुणाच्याही अधिपत्याखाली काम न करता स्वतःचे एक व्यावसायिक विश्व निर्माण करेल. लग्नानंतर घरचा स्वतःचा व्यवसाय असतानाही त्यांच्या मिस्टरांनी योगिता मॅडम यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी उत्साहित केले आणि दोन हजार आठ साली गव्हर्नमेंट कोर्स करून त्यांनी मसाल्यांच्या व्यवसायाला सुरुवात केली. दैनंदिन जीवनातील चार प्रकारच्या मसाल्यांपासून सुरू केलेला हा प्रवास या अठरा वर्षात आता एक्केचाळीस प्रकारच्या मसाल्यांवर पोहोचला आहे आणि हे सर्व मसाले त्या स्वतः एकटीनेच, तेही घरीच मिक्सरवर करतात. सुरुवातीच्या काळात नोकरी व व्यवसाय दोन्ही ठिकाणी त्या कार्यरत होत्या, पण त्यानंतर मात्र पूर्णपणे व्यवसायावर लक्ष केंद्रित करायचे त्यांनी ठरवले. कोरोनाच्या काळात मिस्टरांचा जॉब गेला व कोरोनामुळे त्यांचा व्यवसायाबाबत धास्ती वाटत होती, परंतु मिस्टरांच्या साथीने हा व्यवसाय कोरोनातही उत्तम झाला. दोन हजार बावीसमध्ये योगिता मॅडम यांच्या मिस्टरांचे दुःखद निधन झाले तेव्हा त्या डळमळीत झाल्या, परंतु सर्व ग्राहकांनी त्यांच्या ऑर्डर्स तर सुरूच ठेवल्या आणि त्याचबरोबर त्यांच्या परिचितांनाही रुची मसाले प्रॉडक्ट घ्यायला सांगितले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मास्टर शेफ विष्णू मनोहर सरांनी रुची मसाल्यांची प्रशंसा केली व त्यात वजन वाढवण्यासाठी कोणतेही भेसळ करत नाहीत आणि त्यात मिठाचाही उपयोग करत नाहीत या प्रामाणिकपणाचे कौतुकही केले. आज अठरा वर्षांपासून कुठल्याही वेगळ्या जाहिरातीशिवाय रुची मसाल्यांच्या चवीची प्रसिद्धी व गुणवत्तेच्या जोरावर ग्राहकांना मिळालेले समाधान, त्यांचा आनंद व त्यांचा असलेला विश्वास तसेच थोरामोठ्यांचे आशीर्वाद हीच गोष्ट त्यांच्या यशासाठी महत्त्वाची आहे असे योगिता दिक्षीत यांना वाटते. मार्केटमध्ये साधारणपणे दहा ते बारा प्रकारचे मसाले आहेत. या अठरा वर्षात व्यावसायिक प्रशिक्षण घेऊन सर्वांच्या आरोग्याची काळजी घेत सर्वांना आवडेल, रुचेल असे एक्केचाळीस प्रकारचे मसाले त्यांनी तयार केले आहेत आणि ते अजूनही चवदार कसे होतील यासाठी नेहमी प्रयत्न सुरू असतात. एक गृहिणी म्हणून स्त्रीला खूप साऱ्या भूमिका पार पाडाव्या लागतात. तीन वर्षापूर्वी मिस्टरांचा दवाखाना, त्यांचे देहावसान, मागील वर्षी आईचा दवाखाना, तिचे देहावसान या सर्वांमध्ये त्यांनी आपली कौटुंबिक तसेच व्यावसायिक जबाबदारीही पूर्णपणे सांभाळली. अठरा वर्षांपासून सातत्याने सुरू असलेल्या या व्यवसायाने रुची मसाले हे नाव आणि त्यांचे मसाले आज नाशिकच्या एका घरापासून भारताबाहेर चाळीस देशांमध्ये गेले आहेत. तसेच वेगवेगळ्या प्रदर्शनात वेगवेगळ्या सेलिब्रिटींनी हे मसाले घेतले आणि परत आवडीने मागवलेही. अगदी चला हवा येऊ द्या, तुझ्यात जीव रंगला ही उदाहरणे आहेत. कोरोना काळात कोविड योद्धा, आदर्श उद्योजिका आणि आता महाराष्ट्राची लाडकी उद्योजिका उत्कृष्ट उत्पादन व क्वालिटीसाठी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. योगिता दिक्षीत म्हणतात, कोणत्याही स्त्रीने स्वतःला दुय्यम समजू नये, स्वतःला कमी लेखू नये. मला काहीच येणार नाही किंवा मी काहीच करू शकणार नाही असा कधीही विचार करू नये. प्रत्येकीत काही ना काही कला, सुप्त गुण आहेत, त्यांना वाव द्यावा. जगाला तुमची ओळख करून द्या. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधी अपयश आलेच तर खचून न जाता त्यावर मार्गक्रमण करून पुढे जा. महाराष्ट्राच्या या महिला व्यावसायिकेची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातील अशाच इतर व्यावसायिकांचे कर्तृत्व जाणून घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.